नंतर एक ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झाले आहेत. एकनाथ शिंदे हे आज विविध विभागांचा आढावा घेतील. यासोबतच शिवसेनेतील मुंबईच्या आमदारांसोबत देखील एकनाथ शिंदे यांची बैठक असेल आणि त्याच अनुषंगानं आता एकनाथ शिंदे हे अतिथीगृहावर दाखल झाले. सह्याद्री अतिथीगृहावर ते दाखल झाले आहेत. या संदर्भात अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. अक्षय, आपण पाहतोय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झाले आहेत. आमच्या प्रतिनिधींकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. एकनाथ शिंदे हे आज विविध विभागांचा आढावा घेणार आहेत. त्यासोबतच आगामी पालिका निवडणुका असतील, अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल, या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेतील मुंबईच्या आमदारांसोबत देखील एकनाथ शिंदे यांची बैठक असेल. त्यामुळे बैठकीमध्ये नेमके कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झाले आहेत आणि अगदी थोड्याच वेळात ते विविध विभागांचा आढावा देखील घेणार आहेत. यासोबतच शिवसेनेचे मुंबईतील जे आमदार आहेत त्यांच्यासोबत ते बैठक घेणार असल्याची माहिती आहे. येणाऱ्या पालिका निवडणुकांच्या अनुषंगानं या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते बघावं लागेल. या संदर्भात अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे जाऊयात, ते सविस्तर अपडेट देत आहेत. अक्षय, अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल, शिवाय पालिका निवडणुका, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज मुंबईतील आमदारांसोबत एकनाथ शिंदे संवाद साधणार आहेत, विविध विभागातील आढावा देखील घेणार आहेत. काय अपडेट कळतायत या बैठकीसंदर्भातले?
वर्षा, आपण जर बघितलं तर आज एकनाथ शिंदे यांचा शासकीय आणि यासोबतच संघटनात्मक पक्षीय बैठकांचा धडाका असणार आहे. आज मुंबईतील शासकीय अतिथीगृह सह्याद्री या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आधी त्यांच्या खात्याअंतर्गत त्यांच्या कडे जी जी खाती आहे त्या खात्यांच्या, मग उद्योग खातं असेल, मराठी भाषा विभाग असेल, यासोबतच रस्ते विकास महामंडळ असेल, या सगळ्या विभागांच्या आढावा बैठकांना सुरुवात एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आता सुरू झालेली आहे. एकनाथ शिंदे आणि उदय सामंत या ठिकाणी दाखल झाले आहेत. यानंतर आपण जर बघितलं तर मुंबई आणि कोकणातील आमदारांसोबत संघटनात्मक बैठक एकनाथ शिंदे यांची पार पडणार आहे. एकूणच आपण जर बघितलं तर आता येत्या काळात महानगरपालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशा पद्धतीची चर्चा आणि राजकीय वातावरण तशा पद्धतीचं तयार होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. आणि याच अनुषंगानं या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या आमदारांच्या महत्त्वाच्या बैठका बोलावल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं, शिवसेनेचे दोन गट झाले, त्यासोबतच राष्ट्रवादीचे दोन गट झाले. अशा नंतर आता जी चर्चा आहे, काल भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील संकेत दिले की एप्रिल मे मध्ये महानगरपालिका निवडणुका होऊ शकतो आणि हे झाल्यानंतर पहिल्यांदाच हे पक्ष या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला सामोरं जात आहे. अशा अनुषंगानं आज एकनाथ शिंदे त्यांच्या मुंबईतील आमदारांना काय संदेश देतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूण जी माहिती आपल्याला कळते या माहितीनुसार राज्यात होणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि यासोबतच मुंबई महानगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगानं मुंबईतील आमदारांची बैठक महत्त्वाची आहे आणि या बैठकीत मुंबईमध्ये तयारी करण्याच्या सूचना एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दिल्या जातात. एकीकडे असं असलं तरी आता शिवसेनेमध्ये मुंबईतली कार्यकारिणी 13 जानेवारीला बरखास्त केली होती, अजून नवी कार्यकारिणी जाहीर होऊ शकलेली नाही. मात्र कार्यकारिणी नसली तरी मुंबईतील आमदारांना मुंबईतील विविध भागात त्यासोबतच मतदारांमध्ये जाण्याच्या सूचना एकनाथ शिंदे देऊ शकतात आणि यासोबतच सरकारच्या विविध योजनांचा आढावा या आमदारांनी घेण्यासंदर्भातली जबाबदारी देखील त्यांच्यावर दिली जाऊ शकते.
निश्चितच अक्षय, या बैठकीसंदर्भातली सगळी माहिती तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.